नमस्कार, जनता न्यूजमध्ये अत्यंत दुर्मिळ आणि औषधी वनस्पती म्हणून ओळखली जाणारी शतावरी याची लागवड अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी, किरनळ येथील शेतकरी दाऊद सुभेदार यांनी केलेली आहे. सध्या दुष्काळजन्य परिस्थिती आहे. पाण्याचे जलस्रोत आटण्याच्या मार्गावरती आहेत. विहिरीने तळ गाठलेला आहे. खूप नलिका शेवटच्या घटका मोजत आहेत. अशाही परिस्थितीमध्ये दाऊद सुभेदार या शेतकऱ्यांनी अत्यंत जिद्दीने आणि नेटाने आधुनिक शेतीचा विचार करून आपल्या शेतामध्ये पहिल्यांदाच शतावरीची लागवड केली आहे. ही शतावरी कुठल्या उद्देशाने लावली, का लावली, याच्याविषयी अधिक माहिती आपण दाऊद सुभेदार हे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी अक्कलकोट तालुक्यातील किरनळ येथील रहिवासी दाऊद सुभेदार. मी पहिल्यांदाच या किरनळीतला शेतकऱ्याच्या अनुभवानुसार मी पहिल्यांदा अक्कलकोट तालुक्यातील, मला असं वाटतं आहे की मी पहिलाच शेतकरी आहे की एक शतावरी वनस्पती आहे, ती आयुर्वेदिक औषधासाठी बरेच कंपन्यांना मागणी असलेली एक वनस्पती, ती सेंद्रिय पद्धतीने कुठल्या प्रकारे घ्यायचं आणि कसं घ्यायला पाहिजे याच्याविषयी मी जवळजवळ 2 वर्ष अनेक शहरामध्ये किंवा अनेक खेड्यामध्ये गावामध्ये जाऊन चर्चा करून माहिती घेऊन हा प्रकार मी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या वनस्पतीपासून लोकांची प्रकृती सुधारते, कारण हे सेंद्रिय आहे. कारण प्रत्येक पीक आणि प्रत्येक फळभाज्या ह्या केमिकल घातलेल्या रासायनिक खतांचा वापर करून आणि रासायनिक औषधाचा फवारा करून उपयोगात उत्पन्नात आणत आहेत, तर त्याचा परिणाम हा लोकांच्या शरीरावर संभवून येतो आहे. कारण लोकांच्या शरीरावर त्याचा प्रभाव होऊन लोकांच्या प्रकृत्या आणि अनेक शेतकरी किंवा माझे बांधव, शेतकरी बांधव किंवा युवा पिढी ही रोगाच्या प्रभावामध्ये पडून अनेक त्यांचे जीव बळी जात असतात. त्यासाठी मी असा विचार केला की एक मी पदवीधर सुशिक्षित विद्यार्थी आणि शेतकरी आहे, या आधारावर मी असा विचार केला की जैविक अशी शेती काय करायचं, जैविक असं शेती काय नवीन प्रयोग आहे का, तर माझ्या लक्षात आलं की मी बारामतीला जाऊन आलं, परत अहमदनगर, परत शिर्डीला, साताऱ्याला, वाई या सर्व ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांनी नवीन प्रयोग करून शेतीचा उत्पन्न वाढवतात आणि जैविक शेती करतात आणि सेंद्रिय प्रकारचा वापर करून शेतीचा उत्पन्न वाढवतात आणि जेणेकरून ह्या वनस्पतीपासून शेतकऱ्यांचा आर्थिक फायदा तरी होईलच, त्यातल्या त्यात आजच्या युवा पिढीचा जो ध्यास आहे, जो कल आहे, तो शहराकडे न वळता ग्रामीणकडे यायला पाहिजे. या उद्देशानं हा मी एक नवीन प्रयोग केलेला आहे. तर मी याचा Ayurdhan Agrotech Private Limited company Pune यांच्यामार्फत ह्या रोपाची मी मागणी केलं की त्या मागणीप्रकारे आयुर्धन ॲग्रोटेक कंपनीचे संचालक राहुल देवकुळे सरांनी मला पूर्ण माहिती दिली. पूर्ण माहिती दिल्यानंतर मी हा निर्णय घेतला आणि प्रत्येक रोपाची किंमत ही 20 रुपये या प्रकारे चाललेला रेट देऊन आणि एकरला किती रोपं बसतात, एका एकरला 3000 रोपं बसतात याची पूर्ण माहिती मी शेतकऱ्याकडून घेतली आणि आयुर्धन ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक राहुल देवकुळे यांच्याशी माहिती करून घेऊन मी त्यांना त्यांच्या रोपासाठी मागणी केली. त्या रोप आमचे आयुर्धन कंपनीचे संचालक राहुल देवकुळे यांनी स्वतः शेतामध्ये येऊन रोप घेऊन आले आणि लागण्याची माहिती करून दिली. तर हा मी प्रयोग करण्यासाठी सक्षम झालो, कारण मला आता ह्या रोप कसं लावायचं आणि अंतर दोन्ही रोपामध्ये किंवा रानाचा प्रकार कसा असायला पाहिजे आणि ह्या रानाला कुठल्या खतं घालायला पाहिजे याची पूर्ण माहिती मला अनुभवानुसार मिळालेली आहे. कारण शेतकऱ्यांच्या बाजूने आणि आमच्या कंपनीचे डायरेक्टर जे आहेत, कंपनीचे संचालक, त्यांच्याशी बोलून चालून माहिती घेऊन हा प्रकार मी निवडला. आणि मित्रांनो, मला असं म्हणायचं आहे, कारण जैविक शेती केल्याशिवाय पर्याय नाही आहे आजच्या युगाला, कारण पारंपरिक शेती ही ऊसाची करून थकलो आहे. मी स्वतःसुद्धा 15-20 वर्षापासून माझ्या शेतामध्ये मी ऊस लावण करतोय, ऊस लागण करतोय, भरपूर वर्षभर पाणी देतोय आणि बाकीचे जे आहे ना ऊस तोडणी झाली की बिलाचा प्रॉब्लेम येतोय आणि साखरेचा रेट कमी जास्त होतो. त्यासाठी असा प्रकार होऊ नये आणि शेतकऱ्यांची हालापेष्टा होऊ नये या उद्देशाने त्याचे सगळे खच्चीकरण करून मी हा नवीन प्रयोग करायचा निर्धार करून हा घेतलेला आहे. मला या शेतीबद्दल किंवा या पिकाबद्दल अनुभव आल्यापासून मी पाण्याची कमतरता आहे आमच्या इथं. आमचा अक्कलकोट तालुका हा ओसाड आणि दुष्काळग्रस्त असल्यामुळे तरी पण मला पाण्याची कमतरता भरपूर जाणवते. पण मी असा निर्धार केला की जरी या पिकाला पाण्याची कमी जरी झाली तरी पण मी काय विचार केलं की शेवटी बाहेरून टँकरनं पाणी आणून घालू, पण हा प्रयोग तालुक्यात सक्सेस करून दाखव ही माझी जिद्द बाळगून मी हा निर्णय घेतला. आणि मला विश्वास आहे ह्या पिकावर, कारण मी बरेच शेतकऱ्यांचा अनुभव घेतलो आहे. ह्या पिकावर विश्वास आहे. एकरला साधारण कमीत कमी मला असं वाटतं की ऊसापेक्षा चौपट उत्पन्न ही वनस्पती, ही शतावरी वनस्पती मिळणारी आहे. त्यात आता ही शतावरी लावून मी साधारण बघा 20 जानेवारीला ही लागण केलेलं आहे. मला असं वाटतंय कारण वातावरण सकस मिळालेलं आहे आणि मी ह्या वनस्पतीला वाढीसाठी कुठले केमिकल, रासायनिक खते वगैरे वापरणार नाही आहे आणि रासायनिक फवारा वगैरे कुठलाही करणार नाही, कारण ह्या वनस्पतीला कुठलाही रोग येणार नाही. आणि हा या जास्तीत जास्त आम्ही या वनस्पतीला काय वापर करू, सेंद्रिय वापर करूया. सेंद्रिय म्हणजे काय की जनावराचं गोमूत्र आणि शेण आणि त्यात स्लरी करून, जसं जीवामृत म्हणतोय, त्यात गूळ, पाव किलो गूळ एका 20 लिटर पिपामध्ये गोमूत्र घालायचं, परत पाणीमध्ये टाकायचं आणि 1 किलो बेसन पीठ किंवा अशी तशी खराब डाळीचे प्रकार डाळ आणि त्यात म्हणजे किलोभर गूळ, हे जवळजवळ 10-11 दिवस आम्ही भिजू घालतोय आणि दररोज सकाळ संध्याकाळ त्याला हलवून आणि मी आणि माझ्या पत्नीने मिळून दररोज आम्ही 15-20 दिवसाला एक एक डोस त्याला देत असतोय. मग याच्यावरून असं मला वाटतंय की या स्लरीमुळे किंवा जीवामृतामुळे किंवा सेंद्रियमुळे शेतीची जी उत्पन्नाची बाजू आहे ती वाढणार आहे. कारण आपण जास्त सुरुवातीपासून केमिकलचा वापर जास्त करत आलेलो आहे, त्यापासून शेतीला एवढं नुकसान झालेलं आहे. जसं माणसाच्या शरीरावर प्रकार, माणसाच्या शरीरावर जसा शरीर माणसाचे अनेक अनेक युवक हे रोगाला बळी पडतात, त्या प्रकारे आपली जमीन ही आज ना उद्या म्हणजे असं जर आपण केमिकलचा वापर केलो, रासायनिकाचा जर खताचा आणि फवाऱ्याचा जर वापर करत गेलो तर याची प्रकृतीसुद्धा बिघडणार आहे. मित्रांनो, भावी काळासाठी आपल्याला जर पुढच्या पिढीसाठी जर पुढच्या पिढीची प्रकृती जर सांभाळायचं असेल, त्यांच्या शरीराचा सुदृढ असा विचार जर करायचा असेल तर मला असं वाटतंय की सेंद्रिय शेती केल्याशिवाय पर्याय नाही आणि उत्पन्नाची बाजू आहेच, तुमचा नुकसान तरी काही होणार नाही. आणि मला असं वाटतंय या शतावरीपासून मला साधारण आता हे याचं आयुष्य आहे 12 महिने ते काढणीचं प्रकार, 12 महिने झाल्यानंतर याचा मूळ तयार होतोय कंप्लीट. 12 ते 18 महिन्यात तर आपण कधीही काढू शकतो. तर असा याचा खर्च बिलकुल काही नाही आहे, फक्त रोपाचा खर्च आहे आणि ड्रीप. आणि याचा पाण्याचा प्रकार असा आहे, 8 दिवसाला 1 तास जरी पाणी दिलं तर हे परिपूर्ण परिपक्वता या मुळीमध्ये येणार आहे, ही वनस्पती परिपूर्ण होणार आहे. कारण आधी दुसऱ्या पिकाला भरपूर पाणी द्यावं लागतंय पण उत्पन्न तसा मिळणार नाही आहे. ही वनस्पती अशी आहे की कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देणारी. साधारण असं मी जर बारामती वगैरे इकडं तिकडं पाहिलं, एकरला बरेच तिकडं शेतकऱ्यांचे उत्पन्न मी पाहिलं आणि त्यांना चर्चा केले, त्यांच्या घरी त्यांच्या शेताला जाऊन मी भेट देत होतो, अनुभव घेतला, त्यांच्या तोंडून ऐकलं मी की एकरला साधारण 2-3 लाखपासून ते साधारण 16 लाखापर्यंत या वनस्पतीचा उत्पन्न मिळतोय. आणि कंपनीबरोबर मी आयुर्वेद ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीबरोबर मी करार केलं आणि करार करून ही लागण मी केलेलं आहे. आणि याचं म्हणजे मी याचे मार्केटसुद्धा पाहिलेलं आहे की भाव कुठे जाईल. आपला माल तयार झाल्यानंतर मग आपण हे नाही आहे की कुठं आता एखादं तूर पेरलं किंवा दुसरं कुठलंही पेरलं, कुठल्या अडतीला बाजारला घेऊन जायचं हे प्रश्न याच्यात नाही आहे. कारण अगोदर अभ्यास केलेला आहे मी आणि कंपनीबरोबर करार केलेला आहे हमी भावानुसार. आणि हे माल तयार करून काढून दिल्यानंतर कंपनी स्वतः येऊन शेतामध्ये घेऊन जाते. कारण मी बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव घेतला आहे. हार्वेस्टिंगच्या वेळेला, काढणीच्या वेळेला बारामतीला मी गेले, पुण्याला गेले, इकडं सातारा वाईकडं सगळीकडे जाऊन मी पाहून आलेलं आहे. मला असं वाटतंय की सगळ्या माझ्या शेतकऱ्या बांधवांना मला सांगायचं आहे की तुम्ही पण ही वनस्पती लावायला पाहिजे आणि जास्तीत जास्त कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं. आणि त्यात दुसरी एक आहे अश्वगंधा म्हणून एक वनस्पती आहे. 5 महिन्यासाठी ह्या शतावरीमध्ये आपण 5 महिन्यासाठी एक अश्वगंधा म्हणून रोप आहे, ते अश्वगंधा वनस्पती यात जर लावलं 5 महिन्यामध्ये ती साधारण एकरला एक 80-90 हजार रुपये ते 1.5 लाखापर्यंत उत्पन्न देते. मित्रांनो, हे शतावरी तर येतेच येते, त्यात अश्वगंधा जरी लावलं तर आपल्याला त्याचा वरचा पूर्ण कम्प्लिटली खर्च तो अश्वगंधा देणार आहे. त्याला एक्स्ट्रा काही चार्ज लागणार नाही, त्याला एक्स्ट्रा काय ही फी कुठलं काय औषध नाही, फक्त रोपाचाच खर्च आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही शतावरी लावण्याचा मी निर्णय घेतला आहे, तुम्ही पण घ्यायला पाहिजे. धन्यवाद.